पुणे बेंगलोर महामार्गावरील मंगरायाचीवाडी फाट्याजवळ आज पहाटे अपघात झाला. मोटरसायकल घसरून पडल्यानंतर पाठीमागून येणाऱ्या वाहनाच्या चाकाखाली सापडून किणी इथला तेवीस वर्षीय सुशांत सुरेश पोवार या युवकाचा जागीच मृत्यू झाला. काळ कुठून कसा कुणावर झडप घालेल हे सांगता येत नाही, हेच खरं. हातकणंगले तालुक्यातील किणी इथला तेवीस वर्षांचा सुशांत सुरेश पोवार हा पोलीस भरतीसाठी सराव करत होता. त्यासाठी तो कासारवाडी इथल्या मित्राकडे रोज जायचा. आज सकाळी सहाच्या दरम्यान सुशांत आपल्या मोटरसायकलवरून कासारवाडीकडे निघाला होता. त्याच्याबरोबर त्याचा एक मित्रही होता. सुशांत दुचाकी चालवत होता. पुणे बेंगलोर महामार्गावरील मंगरायाचीवाडी फाट्याजवळ आल्यावर अचानक त्याची मोटरसायकल घसरली. सुशांत थेट रस्त्यावर पडला तर पाठीमागं बसलेला मित्र रस्त्याच्या बाजूला पडला. त्याचवेळी पाठीमागून येणाऱ्या एका अवजड वाहनाखाली सुशांत सापडला. डोक्यावरून चाक गेल्यानं तेवीस वर्षाच्या सुशांतचा जागीच मृत्यू झाला. सुशांतनं पोलीस दलात भरती व्हायचं स्वप्न उराशी बाळगलं होतं. तो एक उत्कृष्ट कबड्डीपटूही होता. त्याच्या पश्चात आई आणि भाऊ असा परिवार असून सुशांतच्या अपघाती मृत्यूमुळे किणी परिसरात प्रचंड हळहळ व्यक्त होतीये.